नमस्कार मंडळी, मी मेघाने आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आपण आज एकदम 10 मिनिटात होणारी साधी सोपी रेसिपी बघणार आहोत, पण टेस्टला एकदम भन्नाट लागते. तर मी इथं 3-4 चमचे तेल घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा कांदा मी पातळ कापून घेतलेला आहे. तर ह्याच्यासाठी कांदा आपण थोडासा जास्त वापरायचा आहे, तर ह्या पदार्थाला खूप जास्त टेस्ट येते. त्यामुळे मी तर एक मोठा कांदा वापरलेला आहे. त्याला छान असं मोकळं करायचं आणि परतवून घ्यायचं. एक मिनिटभर आपल्याला हाय फ्लेमवरती हे छानसं परतवून घ्यायचं आहे. तर आपला कांदा परतवून झाला की त्याच्यानंतर आपण इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा कोथिंबीर, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धनेपूड घालून बारीक करून घेतलेला आहे. तर ते मिश्रण आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे आणि ह्यालाही आपण एक मिनिटभर परतवून घेणार आहोत. तर बारीक करण्यासाठी मी थोडंसं पाणीही यूज केलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला एक मिनिटभर याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक टोमॅटो इथं एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तोही घालायचा आहे आणि मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. तर तो टोमॅटो आपल्याला इथं खूप सॉफ्ट करायचा नाही आहे. आणि मिक्सरमध्ये मी मसाला करताना त्यातच एक चमचाभर मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ वापरणार नाही आहे. तुम्ही घातलं नसेल तर टोमॅटो टाकल्यानंतरही टाकलं तरी चालू शकतं. तर इथं मी 3 अंडी घेतलेली आहेत, फोडून याच्यामध्ये घालून घेते. तर इथं तुम्ही अंड्याची क्वांटिटी कमी जास्त तुमच्याप्रमाणे करू शकता. तर हे आपण व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण अंडं खालून शिजायला सुरू होतं आणि वरून कच्चं राहतं, तर ते मिक्स करायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथं मी हळद टाकलेली आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण कोरडं होण्याच्या अगोदर आपण इथे भात ॲड करणार आहोत. तर इथं तुम्ही भात बनवून घेऊ शकता किंवा शिळा भात वगैरे असेल तर तोही तुम्ही इथं यूज करू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भात शिजवताना मी मीठ घातलं होतं आणि सुरुवातीला मी मसाल्यामध्ये जितकं अंड्याला लागणार आहे तितकं मीठही घातलं होतं, त्यामुळे आता वरून आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही आहे. तर हे छान असं मिक्स करून झालं. वरून आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, त्याच्यामुळे ह्याला खूप जास्त छान टेस्ट येते आणि ही आपली 10 मिनिटाची Egg biryani मस्त लागते. तर इथे मी एक चमचा मॅगी मसाला ॲड केलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे ह्या बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. तर इथं एक चमचा मी मॅगी मसाला ॲड केलेला आहे, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही फ्राईड राईस मसाला असेल तर तोही एक चमचा वापरू शकता.
त्यानंतर मी इथं थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मी आधीही इथं मिक्सरमधून थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतली होती, त्यामुळे वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे आपलं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मिश्रण हे कोरडं होईपर्यंत आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला शेवटी घालायचा, त्यामुळे पदार्थामध्ये त्याची चव छान उतरते. तर गरम मसाला घातल्यानंतर आपण याला 1 मिनिटभर परतवणार आहोत आणि आपली साधी सोपी सरळ अशी Egg biryani तयार आहे.